वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वरा ब्युटी पार्लर, मुकुंदराज कॉलनी, अंबाजोगाई येथे महिलांसाठी ब्युटी पार्लर काळाची गरज या विषयावर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये संजीवनी गुट्टे, रुपाली सरवदे, पूजा हरेल, अनुराधा, निवेदिता गुज्जा, वैशाली कुदळे, भाग्यश्री पवार, ज्योती शिंदे, मीरा निकम यांच्यासह बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतला होता. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वरा ब्युटी पार्लरच्या संचालिका कविता कचरे यांनी परिश्रम घेतले असून यामध्ये उपस्थितांना परळी येथील वीरा ब्युटी पार्लरच्या संचालिका प्रिया कांबळे, महिला तक्रार निवारण केंद्र अंबाजोगाईच्या संचालिका अंजली पाटील, शुभांगी कचरे, ज्योती निलंगे यांनी ब्युटी पार्लर काळाची गरज या विषयावर उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले. पाहूया.
स्टार्ट केल्या तेव्हा मला वाटलं माझ्याकडे मुली येतील की नाही, पण त्यांनी एक आली, दोन आली, ह्याच्यापासून खूप म्हणजे खेडेगावापर्यंत मुली ओळख होत गेली आपली. आणि खेडेगावापासून माझ्याकडे मुली येत आहेत, उकडगाव असं म्हणजे तिथून त्यांना 30 ते 40 रुपये दररोज येण्या जाण्याचा खर्च लागतो, तरी पण त्या माझ्याकडे येतात आणि त्या म्हणजे त्यांना आवडही आहे आणि त्या शिकूनही जातात.
त्याच्यामुळे तुमचा इन्कम पण वाढतो, लक्षात घ्या. मी आज आयब्रोज म्हटलं तर ठीक आहे, गप्पा अर्ध्या राहिल्या, पण तोपर्यंत आपण लिप करा. तर ठीक आहे, मला अजून बोलायचं होतं, मग कविता तोपर्यंत वॅक्स करते का? बघा, माझी पण हळूहळू डिमांड आणि विचार बदलतात, पण तेवढी स्किल बिझनेस वाढवण्याची तुमच्यामध्ये असली पाहिजे. ट्रेनिंग घेतलं, अजिबात नुसतं ट्रेनिंग घेऊन बिझनेस चालत नाही. बिझनेसमध्ये स्किल महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे आहे ना, तुमचं लुक खूप फॅशनच करायला पाहिजे असं नाही, पण एकदा स्माईल देऊन जर तुम्ही जेव्हा बोलाल, तुमचं 100% हे असतं बरं का, तुमच्या स्माईलमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये सुंदरता दिसते. आपण सुंदर असण्याची गरज नाही. जेव्हा आपण काम करतो तर मी प्रत्येकाला सुंदरता असणार कुठून? आता मी कुठून असणार ऐश्वर्या राय, कुठून असणार, काय?
कचरे, मी अंबाजोगाईचीच आहे. सर्वप्रथम श्री गणेश आणि योगेश्वरी मातेला वंदन करते आणि आज खूप आनंद वाटतो की योगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने अंजलीताईसारख्या अशा महिला आपल्या अंबाजोगाईला लाभल्या की त्या प्रत्येक दृष्टीने आपल्याला व्यवस्थित समजून सांगतात, वेळोवेळी मार्गदर्शन करतात. बरं, आता पहिल्यांदा सांगते, ज्यांनी क्लास कंप्लीट केलाय त्यांनी आज खूप छान मेकअप करून आलात, खूप सुंदर दिसत आहेत आज. आज तुमच्यासाठी गिफ्ट पण आहे. गिफ्ट पाहिलं सगळ्यांनी? आवडलं? मॅडमनी छान शिकवलं तुम्हाला?
करणार पार्लर आणि पुढे पार्लरच करून नाही थांबायचं.
शुभांगी कचरे मॅडम आपल्याला प्रमुख पाहुणे लाभले म्हणून त्यांचे धन्यवाद करते, कारण की त्यांनी एवढा बिझी असताना सुद्धा एवढा वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यामुळे मी त्यांची खूप ऋणी आहे आणि त्यांनी आपल्याला एवढं लांब
RHTC news network, Ambajogai.